जिल्हा परिषदा जी आहेत, 13 जे जिल्हे आहेत पेसामध्ये, पेसामधील जिल्ह्यामधील ज्या नॉन पेसाच्या जागा आहेत त्यासाठी तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुमचे मित्रांनो परीक्षा उद्यापासून चालू होत आहेत. 18 जुलैला उद्या मुख्य सेविका अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा पेपर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आरोग्य परिचारिका, Arogya sevika महिला 19 व 23 तारखेला पेपर आहे, त्यांचे देखील hall tikit आलेले आहेत. आणि सध्या मित्रांनो आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांचे देखील hall tikit आलेले आहेत. तर आता फक्त मित्रांनो कंत्राटी ग्रामसेवक या पदाचे hall tikit येणं बाकी आहे. त्यांची परीक्षा 25, 29 आणि 30 जुलैला या ठिकाणी होणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50% यासाठी अप्लाय केलेला असेल तर तुम्हाला जी ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो आपली IBPS ची या ठिकाणी पाहू शकता. ही वेबसाईट आहे तुमची IBPS ची 24/7/2024 पर्यंत पाहू शकता. या ठिकाणी डेट दिलेली आहे, त्या तारखेपर्यंतचे hall tikit आता डाउनलोड होत आहेत. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुमचं hall tikit download झालंय का, तुम्ही जे exam सेंटर निवडलेलं होतं तिथंच exam सेंटर आलंय का, तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. तुमचं hall tikit download होतंय की नाही तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्यावरती काय एरर येतोय तो सांगा, त्याबद्दल काय माहिती असल्यास तुम्हाला नक्की रिप्लाय दिला जाईल. तर बघा मित्रांनो, 24 जुलै 2024 पर्यंतचे hall tikit तुम्हाला आता डाउनलोड करून घ्यायचे आहेत. या ठिकाणावरून तुम्हाला लिंक जी आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देतोय, इथून तुम्ही मराठी किंवा इंग्लिश मधून मित्रांनो लँग्वेज सिलेक्ट करून हे तुमचे hall tikit सध्या डाउनलोड करू शकतात. तर तुमचे ज्या या परीक्षा होत आहेत याच्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे देखील hall tikit आलेले आहेत, तेथील देखील परीक्षा होणार आहे. आरोग्य सेवक 40%, आरोग्य सेवक पुरुष 50% यांचे देखील तिथल्या परीक्षा राहिलेले आहेत, ते याच्यासोबतच मित्रांनो होत आहेत. तर बघा आता हे जे तुमचे hall tikit आलेले आहेत त्याचसोबत मित्रांनो परीक्षा केंद्रावरती उद्यापासून परीक्षा चालू होते, त्यासाठी महत्त्वाच्या सूचना देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत ऑफिशियल वेबसाईट झडपी पुणेच्या. ओळख पटवणे, त्याच्यासाठी मित्रांनो काय काय तुम्हाला घेऊन जायचे पहा. मूळ कागदपत्रासह उमेदवाराला अलीकडच्या काळातील फोटो असलेले वैध फोटो ओळखपत्र, ज्याच्यामध्ये पॅन कार्ड चालेल, पासपोर्ट चालेल, ड्रायव्हिंग लायसन्स चालेल, वोटर ID चालेल, त्याचबरोबर बँक पासबुक देखील चालतं, परंतु त्याच्यावर फोटो वगैरे तुमचा पाहिजे, सही वगैरे पाहिजे असे, किंवा विद्यापीठ कॉलेजचे फोटोसहित ओळखपत्रही चालतं, बार काउन्सिलचं ओळखपत्र असेल तर तेही चालतं. तर हे तिथं पर्यवेक्षकाला तुम्हाला सादर करायचं आहे. तर मूळ प्रवेश पत्र जे आहे मित्रांनो त्याचीही तुम्हाला या ठिकाणी प्रिंटआउट घेऊन जायचे आहे. तर बघा, उमेदवारांनी परीक्षेला उपस्थित राहताना स्वतःची ओळख पटवण्यासाठी आवश्यक ती मूळ कागदपत्रे त्या कागदपत्रांची छायांकित प्रती परीक्षेच्या प्रवेशपत्रासह सादर करणं आवश्यक आहे. परीक्षेच्या प्रवेशपत्रावरील नाव परीक्षेसाठी नोंदणी केल्यानुसार सोबत सादर करण्यात आलेल्या ओळखपत्राशी तंतोतंत जुळणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, उद्या महिलांची जी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा होते, याच्या अगोदर ज्या परीक्षा झाल्या त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम झालेला आहे. ज्या महिला उमेदवारांच्या पहिल्या, मधल्या, शेवटच्या नावात विवाहानंतर फरक पडला आहे असेल त्यांनी याबाबत विशेष खबरदारी घेणं आवश्यक आहे, कारण की बऱ्याच महिला उमेदवारांना परीक्षेला बसू दिलं नव्हतं त्यामुळं.
सदर महिला उमेदवारांनी नावात बदल झाल्याबाबतचे राजपत्र किंवा मॅरेज सर्टिफिकेट यापैकी एक पुरावा सादर करणं आवश्यक आहे. समजा तुमचं लग्न झालंय आणि लग्न झाल्यानंतर तुम्ही काय केलेलं आहे, आधार कार्डवरती नाव चेंज केलेलं आहे आणि तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो जुन्या नावाने फॉर्म भरलेला आहे आणि आधार कार्डचा असेल किंवा तुमचं जे फोटो ओळखपत्र आहे आणि तुमचं जे हॉल तिकीट आहे त्याच्यावरती नावामध्ये बदल आहेत, तर मग मित्रांनो या ठिकाणी तसं चालणार नाही. सेम ओळखपत्र घेऊन जायचे, जर नावामध्ये तसा बदल असेल तर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असेल तर या ठिकाणी चालून जाईल. तर परीक्षेचे प्रवेशपत्र सादर करण्यात आलेले फोटो ओळखपत्र यामधील नावात कोणतीही तफावत आढळल्यास उमेदवाराला परीक्षेस उपस्थित राहू दिले जाणार नाही. रेशन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन जे असतं, शिकाऊ वाहन परवाना, लर्निंग लायसन, ते ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरलं जात नाही. उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेच्या प्रवेशपत्रात दिलेल्या सूचनाची प्रिंट काढावी आणि त्याचं काळजीपूर्वक वाचन करावे. झेडपी पुणे यांच्या मार्फत ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी तुमचे हॉल तिकीट आलेले आहेत. त्याच्याच सोबत मित्रांनो तुमच्या ज्या झालेल्या परीक्षा होत्या मागं नॉन पेसाच्या, त्याचे रिझल्ट देखील लागायला सुरुवात झालेली आहे. Arogya sevak 40%, 50% आणि बघू शकता Arogya sevika या पदांचे देखील निकाल लागतायत. झेडपी वाशिमचा निकाल लागला, इतर झेडपीचे लागले ते तुम्हाला थोड्या वेळामध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सर्व PDF.